चला, आळूचं फतफत करतात ना, त्याप्रमाणे आज आपण आंबट चुक्याचं फतफत किंवा आंबट चुक्याची आंबट गोड भाजी करूया. तर यासाठी एक जुडी आंबट चुका घेतला, स्वच्छ धुवून चिरला, दोन तीन चमचे तेल घातलं, हिंग घातलं पाव चमचा, जिरं घातलं अर्धा चमचा, अर्धा चमचा मोहरी, तीन चार हिरव्या मिरच्या आणि चार पाच लसणाच्या पाकळ्यांचा ठेचा घातला. दोन चमचे हरभरा डाळ स्वच्छ धुवून घातली, छान दोन मिनिट परतवलं मीडियम फ्लेमवर आणि त्यात आता दोन चमचे गूळ घातला. आंबट गोड होईल ना. आणि आता हा चिरलेला आंबट चुका घातला. आंबट चुका घालून पुन्हा परतवायचं. परतवल्यानंतर मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे काय होईल, हे साहित्याला सगळं मीठ लागून जाईल आणि पुढे आपल्याला वेगळा पदार्थ पण वापरायचा आहे. तर आता इथे मी एक कपभर पाणी घातलेलं आहे आणि साधारण छोट्या ग्लासभर असेल हे. आणि पुन्हा पाणी घालून आता दोन चमचे बेसन पीठ घेतलं. कुकरच्या दोन तीन शिट्ट्या घेतल्यानंतर बेसन पीठ विरघळून त्यात घातलं. छान असं एकजीव केलं. थोडंसं आपलं मीठ पण घातलं हां पुन्हा. आणि मस्त अशी उकळी आल्यानंतर आळूच्या फतफतसारखी आपली आंबट चुक्याचं फतफत तयार झालं. पटकन सबस्क्राईब करून घ्या बरं. केलं का? अरे वा, thank you हां.